किसानों का नेता कैसा हो?
उपस्थित बंधू भगिनींनो, गेले काही दिवस महाराष्ट्राचा काळ्या आईशी इमान राखणारा आज तुमचा माझा भाऊ बहीण अस्वस्थ आहे. कधी दुष्काळ, यंदाच्या वर्षी अतिवृष्टी, बीड सारखा जिल्हा की जिथे अनेकदा दुष्काळ असतो, आज त्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि लोकांच्या शेतीचं नुकसान. हे एक तर बीडला नाही, महाराष्ट्राच्या जवळपास सगळ्या जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी अतिवृष्टी झाली आणि त्याचा फरक शेतीवर झाला. शेतकरी अस्वस्थ आहे. संकट येतात, त्या संकटातून मार्ग काढायचा असतो आणि तो मार्ग काढायचा ही जबाबदारी राज्य आणि केंद्र सरकार यांची असते. पण आपण बघतो आहोत, संकट आहे, शेतकरी असतो पण त्याच्याकडे झुंकून बघायला आजचे राज्यकर्ते तयार नाही. आणि त्यावेळेस पुन्हा एकदा आत्महत्याचं सत्र महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात गेल्या 2 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 2000 पेक्षा अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. त्या आत्महत्या विदर्भातल्या आहेत, मराठवाड्यातल्या आहेत. जीव का देतो माणूस? शेतकरी जीव देतो, फार गळ्यात टाकतो, कशावर एवढी टोकाची भूमिका तो घेतो? आणि त्याचं महत्त्वाचं कारण, त्याच्या संकटाच्या काळात राज्यकर्ते त्याच्या मागं उभे राहते आणि त्यामुळं स्वतःच जे काही असेल असं नसेल ते सर्वस्व जात असेल, त्यापेक्षा जीव दिलेला बरा हा विचार आज शेतकरी करतोय आणि त्यामुळेच आत्महत्या पुन्हा एकदा वाढायला लागल्या. यापूर्वी असं घडलं होतं. आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, की इथं आत्महत्या झाल्या. मी शेती खात्याचा मंत्री होतो आणि एक दिवशी सकाळी उठल्यानंतर माझ्या वाचनात झालं, यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मी अस्वस्थ झालो. दुसऱ्या दिवशी प्रधानमंत्री मनमोहन सिंग यांना विनंती केली की शेतकरी जीव देतोय हे चित्र चांगलं नाही, तो का जीव देतोय हे समजून घेतलं पाहिजे आणि ते जर करायचं असेल तर दिल्लीत बसून होणार नाही. यवतमाळ जिल्ह्यात जाऊ, त्या शेतकऱ्याच्या घरी जाऊ, त्याची बायका मुलं असेल त्यांना विचारू आणि समजून घेऊ. मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते, लगेच तयार झाले. दुसऱ्या दिवशी आम्ही दोघंही नागपूरला आलो, वर्ध्याला गेलो, यवतमाळला गेलो आणि ज्या घरात शेतकऱ्यांनी आत्महत्या केली होती त्याच्या घरच्यांची भेट आम्ही दोघांनी घेतली. ती माऊली शेतकऱ्याची बायको घसा घसा रडत होती, तिला मी समजूत काढली. मी विचारलं, माऊली तू का रडते, तुझ्या मालकाने जीव का दिला? तिने सांगितलं, कर्ज काढलं होतं सोसायटीत, फेडता आलं नाही, दुष्काळ पडला म्हणून सोसायटीची नोटीस आली. दुसऱ्या वर्षी खाजगी शेतकऱ्याचं कर्ज काढलं, तेही थकलं, ते देता आलं नाही. तो सावकार घरामध्ये आला, भांडी कुंडी काढली आणि माझ्या अब्रूचा पंचनामा सगळ्यांच्या समोर झाला आणि ते माझ्या मालकाला सहन झालं नाही आणि इंजिनची वाटी घेतली, घसाघसा प्याला आणि जीव दिला. हे कशावर घडलं? कर्जबाजारीपणा. आज या देशातल्या शेतकऱ्यांचं कर्जबाजारीपणा हा एक मोठा रोग आहे आणि त्याचं उत्तर शोधलं पाहिजे. त्याचा अभ्यास मी केला, दिल्लीला परत गेलो आणि 10 दिवसाच्या आत सबंध देशात 70,000 कोटी कर्ज माफ करून टाकलं आणि एक नवा रस्ता हा शेतकऱ्यांना दिलेला आहे.
आज तेच करायची गरज आहे. आज काय दिसतंय? आज नाशिकचा कांदा जगात जातो, दोन पैसे मिळवतो. शेतकऱ्याची इच्छा असते की कांद्याचं पीक चांगलं आलं, दोन पैसे मिळाले तर उद्या मुलीचं लग्न करेन, म्हातारपणची सोय करेन, मुलाच्या शिक्षणाची सोय करेन. तर आज काय दिसतं तिथं? आज कांद्याला किंमत नाही. कांदा निर्यात करा, त्याच्यामध्ये किंमत वाढेल, तर केंद्र सरकारने निर्यातीला बंदी केली. तुम्ही किंमत देत नाही, तुम्ही बाहेर विकून देत नाही, करायचं काय शेतकरी? त्याचा परिणाम आज कांदा उत्पादक हा संकटात आहे. तीच गोष्ट सोयाबीनची आणि तीच गोष्ट इतर शेतीची. ज्यांचं राज्य असतं त्या राज्यकर्त्यांना शेतकऱ्याचं एक दुखणं समजत नाही आणि ते समजत नाही म्हणून आपण बघ्याची भूमिका नुसती घेत बसलो तर आज 1000-2000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, तो आकडा लाखात झाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकऱ्यांचा संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याला उत्तर शोधायचं असेल तर या सरकारवर एक प्रकारचं दडपण आणलं की देवाभाऊ, सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे फोटो लावले, शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात हे तुम्ही देशामध्ये दाखवलं. शिवछत्रपती एक वेगळे राज्य होते, त्यांच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याच्याकडे नांगरटीची व्यवस्था नव्हती. महाराजांनी काय करावं? शिवाजी महाराजांनी नांगराचा फाळ हा बसवण्याच्यासाठी शेतकऱ्याला सोनं दिलं आणि सोन्याचा फाळ त्यांनी शेतीची नांगरट केली आणि हे सांगितलं की हा बळीराजा हा उपाशी राहिला तर देश उद्ध्वस्त होईल. आणि हा आदर्श शिवाजी महाराजांचा हा देवाभाऊ घेतील असं आम्हाला वाटत होतं. पण ठिकठिकाणी मोठे मोठे होर्डिंग, मोठे मोठे पोस्टर, मोठे मोठे चित्र ही त्यांनी लावली शिवाजी महाराजांचं नाव घेऊन. पण त्या बळीराजाच्यासाठी झुंकून बघायला तयार नाही. आणि असंच चित्र असेल तर आपल्याला निकाल घ्यावा लागेल. आम्ही सत्तेचा गैरवापर करत नाही, पण सरकार सत्ता हातात असून दुर्लक्ष करत असेल तर बघ्याची भूमिका आम्हाला घेता येणार नाही. आणि ते करायचं असेल तर आत्ताच शशिकांत शिंदे, जयंतराव या सगळ्यांनी सांगितलं की एका ठराविक दिवसामध्ये तुम्ही हे निकाल घेतले नाही, शेतकऱ्याला मदत केली नाही, तर आज नाशिकचा हा मोर्चा ही सुरुवात आहे. ही सुरुवात इथे थांबणार नाही. तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा मोर्चा आणखीन मोठा आणि उग्र स्वरूपात घेईल, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. देवाभाऊंना माझी विनंती आहे, आजूबाजूला बघा हिंदुस्थानच्या काय घडतंय ते. नेपाळमध्ये गेल्या 8 दिवसात काय घडलं, राज्यकर्ते गेले, एक भगिनी आली, तिच्या हातात राज्य दिलं गेलं. आणखीन काय झालं मी त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही. शहाणपणा हा शिकण्याचं काम देवाभाऊ आणि त्यांच्या सहकारी करतील अशाच प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो. आणि या मोर्चाच्यासाठी तुम्ही आलात, या मोर्चाच्या तयारीसाठी मग रोहित पवार असतील, या मोर्चाच्या तयारीसाठी गेले काही दिवस आमचे सहकारी भुसारा हे असतील आणि नाशिक शहर आणि जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते असतील, त्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि तुम्हा सगळ्यांसुद्धा एवढ्या संख्येनं आलात, मोर्चात सहभागी झालात, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो. आणि पुन्हा महिना दीड महिन्यात जर घडलं नाही तर तयार राहा हेच सांगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंद झालं, बंद. हॅलो हॅलो. या मोर्चासाठी आदरणीय पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय शशिकांत शिंदे साहेब आणि कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शेतकरी या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आभार मानण्यात येत आहे. सर्व खासदार, सर्व आमदार, सर्व माजी आमदार, माजी मंत्री या सर्वांचं या ठिकाणी आभार.
श्वास वाहतो रात एक राष्ट्रवादी, ध्यास हाच अंतरात एक राष्ट्रवादी, या इमान राखूया, बंधनास जागूया.
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी अनिल देशमुख साहेब, शशिकांत शिंदे साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, निलेश लंके साहेब, बाळामामा, त्याच्यानंतर भास्कर भगरे साहेब, हर्षवर्धन पाटील साहेब, अमर काळे साहेब, सर्व खासदार, सर्व आमदार आणि जयंत पाटील साहेब हे सर्व आता कलेक्टरला निवेदन द्यायला जात आहेत. नारायण आबा पाटील, राजेंद्र शिंगणे साहेब, सर्व माजी मंत्री, सर्व खासदार, सर्व आमदार, सर्व माजी आमदार आता कलेक्टरांना निवेदन देतात. राज्यसभेच्या खासदार फौजियाताई खान, रोहिणीताई खडसे, कराळे मास्तर आणि विशेष कराळे मास्तर यांना घेऊन जायचे.
सर्व नाशिकच्या कार्यकर्त्यांनी आजच्या मोर्चासाठी जी मेहनत घेतली, संपूर्ण नाशिक जिल्ह्याच्या सर्व पदाधिकारी.